न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी निरज मन्ने. घाटंजीतील यश सलाम या युवकाच्या भन्नाट कल्पनेतून action, comedy, love story Mission Syria movie युट्यूबवर प्रसारित. या मूवीमधील हिरो, हिरोईन व फारसे कॅरेक्टर घाटंजीमधील युवक युवती. सदर मूवी क्यू आर स्कॅन करून सुद्धा पाहता येईल. घाटंजीतील यश सलाम या युवकाची युट्यूबच्या माध्यमातून सिनेक्षेत्रात जाण्याची इच्छा साकार होताना दिसत आहे. तो एकटाच नाही तर घाटंजीतील काही युवक युवतींना सोबत घेऊन ते स्वप्न बघत आहे. मिशन सीरिया हा action, comedy, love story movie आहे. ही पूर्ण मूवी मोबाईलमध्ये शूट केली असून मूवीमध्ये थ्री डी ॲनिमेशनचा वापर करून वेगवेगळे सीन तयार केले आहे. ही मूवी युट्यूबवरील Zacky Blaze या नावाच्या चॅनलवर पाहता येईल. यश सलाम हा राजीव गांधी चौक, घाटी येथे राहत असून त्याचे शिक्षण बीकॉम पदवीधर झाले आहे. मूवी सर्व ठिकाणी प्रसारित झाल्यानंतर आता त्याला त्याच्या अभिनयासाठी जाहिराती सुद्धा मिळू लागल्या आहे. सदर ॲनिमेशन फिल्म बघितल्यानंतर लक्षातच येते की सदर मूवीमध्ये दृश्याला दिलेला बॅकग्राऊंड म्युझिक, दिलफेक संवाद, यात केलेले हास्य विनोद व सर्व कलाकारांचा शोभनीय अभिनय हा उत्कृष्ट आहे. पहिलं तर सदर मूवी घाटंजीतील कलाकारांनी केली यावर विश्वासच बसत नाही, मात्र ही वस्तुस्थिती आहे. सदर मूवी सध्या सोशल मीडियावर खूप गाजत आहे.
आज आपल्या सोबत आहे घाटंजीतील मिशन सीरिया चित्रपटाचे तरुण युवा निर्माता, दिग्दर्शक, लेखक व स्टायलिश हिरो यश सलाम व त्याचबरोबर या चित्रपटाची हिरोईन वैष्णवी कर्णेवार व त्यांची टीम. मिशन सीरिया ही कल्पन कल्पना मनात ठेवून चित्रपटात चित्रीकरण करताना तुम्हाला काय काय अनुभव आले हे थोडक्यात सांगा.
तसं तर खूप असे म्हणजे चार पाच महिन्याचा अनुभव आलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शूट करणं, एडिटिंग करणं आणि लोकांना टीम तयार करणं, त्याचा एक अनुभव आला की पुढे आम्ही भविष्यात अजून काही याच्यावरून बडे तयार करायची प्रयत्न करू.
चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान मजेदार किंवा कठीण प्रसंग आले?
मजेदार म्हणलं तर सगळ्यात मजेदार आणि कठीण एकच आहे की मला धोतर घालायला खूप वेळ लागला. तो खूप मजेदार आणि सगळ्यात कठीण केस होता. मला रोज धोतर घालायला लागे आणि माझ्या बाईकवर मला ते धोतर हवा पास होत जाय तर ते लोक पाहत जाय, पण का करते आता करायचं होतं म्हणून केलं.
आणि चित्रपटात टीम सोबत तुम्ही काम करत होते, त्या टीम सपोर्ट तुम्हाला कसा राहिला?
टीम सपोर्ट खूप बाहेर गावातून येऊन <laughs> आमच्या इथं शूट करणं हे. आम्हाला नेहमी सपोर्ट करणारी गौरी बिजेवार आणि आमची मेकअप आर्टिस्ट प्राची कस्तुरे, तिच्या थ्रूच आम्ही या हिरोईन वैष्णवी कर्णेवारला भेट झाली माझी. तिच्यामुळं ही नसती तर पिक्चर झालाच नसता काही.
तुमच्या कुटुंबियाकडून किंवा मित्रांकडून काय प्रतिक्रिया येत आहे?
अं, आई वडिलाचा, म्हणजे वडील तर नाही मला, पण आई आणि आजी आहे, त्यांचा खूप खूप आधीपासून आभार आणि त्यांनी मला एवढं सपोर्ट केलं. जेवढं मी आज मी जे कपडे, गाडी, केस एवढा जब जसा फिरतो ते सब माझ्या आईची पुण्य आहे, सगळं हर एक गोष्ट.
आणि तुमच्या पुढील चित्रपटाच्या योजना वगैरे काय आहे?
अशा खूप सारे आहे प्रोजेक्ट, तीन चार हॉरर वगैरे, हर एक प्रत्येक कॅटेगरीचे मला. असं नाही की मी कॉमेडी व्हिडिओ बनवून, हर एक सिरियसनेस, हॉरर, ॲक्शन, रोमॅन्स, प्रत्येक प्रत्येक प- प्रकारचा चित्रपट मी तयार करण्याचा प्रोजेक्ट चालूच आहे. वेळ लागेल पण येईल.
तुम्हाला पुढील भविष्यासाठी न्यूज एकोणतीस महाराष्ट्राकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
Mission Syria चित्रपटात तुमची मुलगी वैष्णवी कामाबद्दल तुम्हाला काय वाटते?
तिच्या कामाबद्दल एवढंच वाक्य आहे की प्रत्येक आईबाबाचं एक स्वप्न असते की आपले मुलं बाळ मोठ्या मोठ्या पदावर जावं, इंजिनियर, डॉक्टर.
परंतु एक आत्मपरीक्षणाचा एक असा एक भाग आहे की आपण आपल्या अंतर्मनाले जर आपण जर थोडं डोकावून डोकावून जर पाहिलं तर आपला आपलं आपला मुलगा की आपली मुलगी हे नेमकं तिचा इंटरेस्ट किंवा तिची आवड कशामध्ये आहे बा, नेमकं हीच आवड माझ्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये मी पाहिजे. आणि मिशन सीरिया या अंतर्गत जो काही पिक्चर ते यशने काढला तर याच्यामध्ये मला खूप समाधान, खूप आनंद आणि त्याच्या परिश्रमाचा खास करून मी यश आणि त्याचं टीमवर्क जे मैत्रिणी आहेत त्यांचं मी खूप म्हणजे अभिनंदन मानतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो. तर त्यांचंसुद्धा याच्यामध्ये खूप काही मोठा सहकार्य लाभलेलं आहे.
आपल्यासोबत होते मिशन सिरियाचे हिरोईनचे आई वडील प्रवीण कर्णेवार, वैशाली कर्णेवार व त्यांचा भाऊ श्री कर्णेवार, तसेच या चित्रपटाचे हिरो यश सलाम. आणि काही कारणास्तव या चित्रपटाची हिरोईन वैष्णवी ती बाहेरगावी असल्यामुळे तिची बाईट आम्हाला तिथे जाऊन घ्यावी लागली. आता या नवीन हिरोईनच्या भूमिकेमध्ये काम करताना तुम्हाला कसा अनुभव आला?
हे माझ्या चित्रपटाची सुरुवातच होती आणि पहिला एक्सपिरियन्स होता. जसं जसं मला एक्सपिरियन्स मिळत जाईल तसं मी अजून स्ट्रगल करत जाईल. पूर्ण शूट आमचा उन्हातच झाला. मे, एप्रिल हे दोन्ही महिने आम्ही उन्हातच शूट करत होतो किंवा माझ्या घरी, रसिकाश्रयमध्ये आणि माझ्या मैत्रिणी म्हणजे दोन आहेत, एक मेकअपसाठी प्राची म्हणून आणि एक गौरी म्हणून, तिलाच आम्ही कॅमेरामॅन बनवत होतो. आणि याचं श्रेय मी माझ्या आईबाबांना जाते. माझी आजी, माझे सगळे बहीण भाऊ, नाना, मामा मामी यांनी प्रत्येक वेळेस मला कॉन्फिडन्स दिला आहे आणि प्रत्येक वेळेस असाच अनुभव दिला आहे की तू कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
संपूर्ण टीमसोबत काम करण्याचा तुमचा अनुभव कसा होता?
सर्व टीमसोबत मिळून काम करण्यामध्ये <clears throat> खूप एन्जॉयमेंट होता आणि सर्वजण आम्ही मिळून काम करताना नर्वसनेस काही राहायचे नाही, कारण आम्ही सगळे जे आहे ते आम्ही मित्र आहोत पहिलेपासून.
आणि हे आमचा पहिली वेळ नव्हता, पहिली आम्ही ना आखरी फैसल्यावर काम केलं आणि अजून आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ देणार.
तुमच्या संपूर्ण टीमला न्यूज एकोणतीस महाराष्ट्रकडून खूप खूप शुभेच्छा.